आज आपण मेथीची अशी भाजी करणार आहोत की एकाच ग्रेव्हीपासून तुम्ही खूप सारे मेथीचे प्रकार करू शकणार आहात. तर त्यासाठी पहिल्यांदा लसणाची फोडणी द्यायची. नंतर मी इकडं एक लाल मिरची उभी कट करून घेतलेली आहे, ती टाकलेली आहे. मेथी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे, वरून मीठ टाकलेलं आहे आणि याच्यातलं पाणी सगळं आटेपर्यंत आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. अगदी 5 मिनिटात ही भाजी तयार होते. तर बघा छान अशी भाजी झालेली आहे. तर मी ही साईडला काढून घेणार आहे आणि आपल्याला करायची आहे ग्रेव्हीची तयारी. तर ग्रेव्हीसाठी आपल्याला लागणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ घ्यायचे. तर तीळ इकडं भाजून घ्यायचं, भाजकी डाळ घ्यायची, लसूण आणि आलं घ्यायचं, कोथिंबीर घ्यायची आणि ती बारीक करायची. अशी पहिल्यांदा जाडसर बारीक करा, नंतर त्याच्यात पाणी टाकून एकदम स्मूथ अशी पेस्ट करा. आता फोडणी देऊयात. फोडणीसाठी जिरी टाकलेली आहे, नंतर कांदा टाकलेला आहे. तर कांदा हलकासा परतला की आपण जी पेस्ट केली होती ती पेस्ट टाकायची आहे आणि पेस्ट ही तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो टाकते आहे. टोमॅटो पटकन शिजावा म्हणून मी इथं मीठ टाकते आहे. आत्ताच मीठ अंदाजे टाका चवीप्रमाणे, कारण मेथीमध्ये सुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे. टोमॅटो छान सॉफ्ट झाला की त्याच्यामध्ये आपण जे भाजीसाठी वापरतो ना सगळे मसाले तेच टाकायचेत. लाल तिखट, लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर, ते सगळे मसाले तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचेत. आणि नंतर याच्यात टाकायचे आपल्याला पाणी. पाणी टाकतानासुद्धा एकदम टाकू नका, थोडंसं टाका, व्यवस्थित मिक्स करा आणि नंतर मग जेवढं तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. आता मी तुम्हाला म्हटलं होतं की एकाच ग्रेव्हीपासून खूप सारे प्रकार कराल, तर कसं ही जी ग्रेव्ही झाली याच्यात जर तुम्ही बटाटा टाकला परतून मेथीबरोबर तर आलू मेथी तयार होते. बघा एक उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर मी याच्यात मेथी टाकलेली आहे. मेथी टाकल्यानंतरसुद्धा एक उकळी काढू द्यायची, थोडंसं आटवून घ्यायचं, मग नंतर आपली ही भाजी तयार होणार आहे. अजून टेस्ट वाढवण्यासाठी बटर टाकते आहे. याच्यात तुम्ही वाटाणा आणि साई टाकली तर methi matar malai होऊ शकते. वरून लसणाचा तडका दिला तर लसुणी मेथी होऊ शकते. खूप सारे असे प्रकार एका ग्रेव्हीपासून तुम्ही करू शकता. आपली ही भाजी तयार झालेली आहे. अशी भाजी तुम्ही केली तर नेहमी अशीच कराल, एकतर कडवट अजिबात लागत नाही आणि खूप छान टेस्टला लागते.